मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा 26 नोव्हेंबर 2020चा GR निर्गमित झालेला आहे. GRचा संदर्भ आहे अनिवार्य संगणक अर्हता प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम मुदतवाढ ठरवण्याबाबत, त्याचबरोबर शासकीय अधिकारी कर्मचारी यांना अतिप्रदान करण्यात आलेल्या रकमेच्या वसुलीबाबतचा हा GR आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्य शासनाने त्यांच्या कर्मचाऱ्यांकरता संगणक अर्हता प्रमाणपत्र अनिवार्य केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, हे संगणक प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आणि याकरता मुदत देण्यासाठी शिथिलता काही या वर दिलेल्या संदर्भाने देण्यात आलेली होती. परंतु आता राज्य शासनाने GR काढलेला आहे. राज्य शासकीय सेवेतील गट अ, गट ब आणि गट क मधील अधिकारी कर्मचाऱ्यांना संगणक अर्हता प्रमाणपत्र सादर करण्यास संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये अंतिमपणे देण्यात आलेली 31/12/2007 पर्यंतची मुदतवाढ हीच अंतिम मुदतवाढ समजण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, 31/12/2007 पर्यंतची जी मुदत आपल्याला देण्यात आलेली होती तीच मुदतवाढ ठरवण्यात आलेली आहे. ज्या राज्य शासकीय सेवेतील गट अ, ब, क आणि क मधील सेवानिवृत्त कार्यरत अधिकारी कर्मचारी यांनी संगणक अर्हता प्रमाणपत्र विहित मुदतीत सादर केलेले नाही असे अधिकारी कर्मचाऱ्यांची वेतनवाढ रोखणे आवश्यक होते. तथापि त्याची वेतनवाढ रोखण्यास न आल्यामुळे अतिप्रदान करण्यात आलेल्या वेतनाची वसुली करण्यात यावी आणि सदर शासन निर्णयान्वये संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 20 नोव्हेंबर 2018 रोजीचे पत्र अधिक्रमित करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ज्यांनी 31/12/2007 पूर्वी संगणक अर्हता प्रमाणपत्र सादर केलेलं नाही आहे अशा सर्व लोकांकडून अतिप्रदान केलेले पैसे हे आता वसूल केले जाणार आहेत. त्याबाबतचा अतिशय महत्त्वाचा GR आज काढलेला आहे आणि आपण त्यासाठी आता तयार राहायचं आहे. धन्यवाद.